गणेश बाप्पाच्या विसर्जनासाठी माननीय मुख्य अधिकारी साहेबांनी चांगल्या पद्धतीने विसर्जनासाठी कुंड बनवले आहे. तर भाविकांनी मोठ्या श्रद्धेने याला प्रतिसाद दिलेला आहे. तसेच उद्या विसर्जनाचा 11वा दिवस आहे, त्यासाठी मी व आपले नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने सगळ्यांना आवाहन करतो की सर्वांनी कुंड आपल्या पालिकेने बनवलेल्या कुंडामध्येच विसर्जनासाठी यावे अशी नम्र विनंती करतो.
बाप्पा मंगल मूर्ती.
सर्वप्रथम रुद्रा फाउंडेशन शिर्डी तसेच साईप्रसाद मार्केट मित्रमंडळ आम्ही आज या ठिकाणी गणेश विसर्जन, बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी शिर्डी नगर परिषदेने जे गणेश कुंड या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, त्या ठिकाणी आम्ही गणेश विसर्जन करण्यासाठी आलेलो आहोत. हे आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी सुद्धा माननीय मुख्य अधिकारी दिघे साहेब यांनी ही व्यवस्था एका चौकामध्ये करून दिलेली होती. ती छोट्या प्रमाणात होती, पण ही कायमस्वरूपी व्यवस्था या ठिकाणी दिघे साहेबांनी करून दिली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो. पूर्वी काय व्हायचं की लोक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जात होते, पाण्याचा प्रवाह कधी जास्त असायचा, कधी पाणी नसायचं. त्या बरेच मंडळांना व घरगुती गणपतींना प्रश्न पडायचा की आता विसर्जन कुठं करायचं, पण दिघे साहेबांनी ही सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल नगर परिषदचे मी आभार मानतो. आज या ठिकाणी आमची जी विसर्जन मिरवणूक आहे ती खूप चांगल्या व आनंदी वातावरणामध्ये शिस्तबद्ध नियमाने पार पडली. 10 वाजेचा टाइम होता, पोलीस स्टेशनने जो दिला होता आम्हाला, आम्ही 10 वाजता विसर्जन बंद केलं आणि खूप छान आमची मिरवणूक झाली. रुद्र फाउंडेशनचे मार्गदर्शक माननीय रमेश भाऊ गोंदकर, गोपीनाथ गोंदकर तसेच केशवप्पा गोंदकर यांचे सतत आम्हाला मार्गदर्शन लाभतं व त्यांच्या सहकार्यांनी आम्ही आता गेले 10 वर्षापासून आम्ही हे गणपती या ठिकाणी बसवतो आहे मार्केटमध्ये. आणि आमचं 11 वर्ष होतं आणि सर्व कार्यकर्ते, सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आनंदाने, तसं आज दुःख होते बाप्पा निरोप देताना, पण बाप्पाला निरोप देताना आपले जे दुःख दारिद्र्य आहे राज्यावरती, आपल्या स्वतःवरती जे काही असतील ते सगळे बाप्पा सोबत घेऊन जातील आणि सर्वांच्या जीवनामध्ये आनंद येईल अशी आम्ही आशा बाळगतो बाप्पाकडून. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मी आमचं हे 2 वर्षापासून आम्ही करतोय, आमचा अनुभव चांगला आहे. आमची आता मूर्ती 4.5-5 फुटाची असते. असं वाटतं की मोठ्या मूर्ती इथं विसर्जन होत नाही, पण असं काही नाहीये. तुम्ही इथं 6 फुटापर्यंत जरी मूर्ती असेल तर व्यवस्थितरित्या ती मूर्ती विसर्जित होती व कुठल्याही प्रकारच्या मूर्तीची विटंबना या ठिकाणी होत नाही. मी शिर्डीच्या सर्व मंडळांना व घरगुती गणपती वाल्यांना सगळ्यांना मी विनंती करतो की सर्वांनी शिर्डी नगर परिषदने जे आपल्याला व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा लाभ घ्यावा व आनंदाने गणपती बाप्पाला विसर्जित करावा अशी मी विनंती करतो.
वर्षीप्रमाणे मागच्या वर्षी मुख्य अधिकारी डिगे साहेबांनी इथं गणेश विसर्जनाकरिता कुंड उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे आम्ही यावर्षी विसर्जनासाठी इथंच आलेलो आहोत. तसंच मी बाकी मंडळांनाही आवाहन करतो की आपणही विसर्जनासाठी इथंच यावं. कुठेही नदी नाले प्रदूषण न वाढवता आपण इथं केलेल्या नगर परिषदने इथं जो उपक्रम राबवलेला आहे, तर इथंच येऊन आपलं विसर्जन करावं, एवढीच मी सगळ्यांना विनंती करेल. की 10 दिवसात आपण एवढं भव्य दिव्य आरती, महापूजा, सत्यनारायण, मिरवणूक या सगळ्या गोष्टी करतो. शेवटच्या दिवशी कुठल्याही गोष्टीची, मूर्तीची विटंबना होणार नाही याची दक्षता घेत आपण इथंच विसर्जनाला यावं, अशी मी सर्वांना विनंती करतो.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.